आता झाली आहे आपल्या जिल्ह्यात अतिवृष्टीचा विषय, त्याच्यात आमचं दर्यापूर आणि योधा मंडळ आणि भातकुली आणि अंजनगाव हे पूर्ण पूर्ण सुटलेलं आहे. आणि त्या दिवशी मी मंत्री महोदयशी बोलली होती, तर आपल्याला घ्या लागेल ना, अतिवृष्टीमध्ये नुकसान खूप आहे ना. तर तुम्ही ते पाठवत आहे का? आपण ते पाठवत आहे की आपले या या पूर्ण तालुके कधी कधी पाठवत आहे आपण हे? हा, पाठवल्यानंतर मला एक मेसेज देऊन द्या ना की we have already sent. मला तो पत्र जरी पाठवून दिला ना की तुम्ही ते सरकारला पाठवलाय, so I talk to Gajin minister also, है ना? मला पाठ, हा, मी बोलली आहे मॅडम सोबत, मी बोलून घेते. तुम्ही पाठवलं पत्र जे आहे मलाही पाठवा, मग मी ते बोलते. नाही, पण आपल्या जिल्ह्यात कपास, सोयाबीन हे सगळे नुकसान आहे. मी कारण की मी फिरून आली ना आणि I have literally seen that की खूप नुकसान झालं आणि आपल्या शेतकऱ्यांना काहीच हाती लागणार नाही. तुम्ही पत्र तर पाठवा, तुम्ही पत्र तर पाठवा, आहे ना? हा, thank you.